की ज्या पद्धतीने वैष्णवीचा जो अंत झाला, असं जर कोणत्या कोणत्या घराण्यामध्ये जर मराठा समाजाच्या पुढे जर कधी झाला तर त्याच्यामध्ये रोटी बेटीचा होणार नाही, त्यांच्या घरातली मुलगी घेतली जाणार नाही, त्यांच्या घरात मुलगी दिली जाणार नाही. हा स्पष्टपणे हा एक निर्णय समाजातर्फे संपूर्ण मराठा समाजाला दिला जातो. जी कोणी सून तुमच्या घरात येईल तिचा जर कधी छळ झाला तर तो समाज सहन करून घेणार नाही, हा प्रामुख्याने ठराव. त्याचबरोबर अनेक दुसरे ठराव होते, वेळेवर लग्न लागणं, लिमिटेड लोकांमध्ये लग्न करणं आणि मोठ्यांची लग्नांचे जे अनुकरण मध्यम वर्ग मराठा समाज करतो ते न करणं, असे सगळे ठराव केले. तर हा सगळा ठराव संपूर्ण मराठा समाजाचे जेवढे जेवढे मराठा समाजाचे कुटुंब असतील त्यांच्यापर्यंत हा ठराव पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत.
महिलांच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी असं ठरवलं की एक तर स्वतःच्या मुलीला पहिल्यांदा तिच्या पायावरती उभं केलं पाहिजे आणि प्रत्येक मुलीला हा विश्वास आला पाहिजे की मला जर आयुष्यात कुठं काही अडचण आली तर माझ्याबरोबर माझ्या माहेरचे लोक असतील, माझे भाऊ किंवा इतर मंडळी, आणि जीव देण्यापेक्षा इतर कुठला तरी मार्ग त्यातनं तिने स्वीकारावा, पण जीव देऊ नये एवढी या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी इच्छा व्यक्त केली. नाही, आजपासूनच ती खरं तर सुरुवात झाली आहे. हा एक लोकांना धडा आणि एक सूचना पण आहे लोकांना की ज्या घरामध्ये अशा पद्धतीनं लग्न होतात किंवा आणि त्या मुलींना त्रास होतो त्या घरात लग्न करताना लोक दहा वेळा विचार करतील, किंवा आज तर बहिष्काराचीच या ठिकाणी निर्णय झालेला आहे.
हा जो प्रकार घडला किंवा असे प्रकार घडतायत याचं सगळ्यात मूळ कारण हे आहे की जर मी माझ्या मुलीला घरी आणलं तर समाज काय म्हणेल, समाजाच्या भीतीपोटी आपण आज या प्रकारे वागतो आहोत, पण तोच समाज जर उद्या तुमच्या मुलीच्या पाठीशी उभा राहणार असेल तर मग ही भीती थोडीशी कमी होईल. आणि कुठल्याही प्रश्नावरती जीव देणं, आत्महत्या करणं हा मार्ग नव्हे, त्यातून आपण वेगळा मार्ग काढला पाहिजे. आणि माझं वर्तन, माझं वागणूक हे समाजाला पटवून देऊन की माझं कसं बरोबर आहे आणि मला माझ्यावरती कसा अन्याय होतो हे जेव्हा आपण समाजाला सांगू, समाज जेव्हा त्यांच्या पाठीशी उभं राहील तेव्हा या अनिष्ट प्रथा खूप कमी होतील असा आमचा विश्वास आहे या ठिकाणी.
कोंडे साहेबांनी विचारलेल्या प्रश्नाला थोडं स्पष्टीकरण देतो. इथं आमदार साहेब आहेत प्रशांत जगताप यांनी याच मीटिंग मध्ये असा ठराव केला, येणाऱ्या लग्नामध्ये जावईला चेन जरी घालायची असेल तर आम्ही कधीही पुढे येणार नाही आणि त्यांना चेन घालणार नाही, अंगठी घालणार नाही किंवा चावीही देणार नाही. जे काही तुमचा हा व्यक्तिगत प्रश्न आहे हा समाजासमोर येता कामा नये आणि नवरदेवाच्या वडिलांनी असला कोणताही आग्रह धरू नये. असा जर कोणता आग्रह धरला तो समाजाच्या ध्यानात आला तर त्याला इथं उपस्थित असलेले सकल मराठा समाजाचे लोक त्यांच्या घरी पोहोचून त्यांना जे काही ज्ञान द्यायचं असेल त्या पद्धतीने दिलं जाईल.
त्याच्यात एक विषय असा आहे, तुम्ही सातत्याने विचारताय, एक कुटुंबांना या प्रवृत्तीवरती बहिष्कार घातला जाईल. या पुढच्या काळात सकल मराठा समाजाच्या वतीनं ज्या कुठल्या कुटुंबामध्ये मुलीची सुनेची छळवणूक केली जाईल त्या सगळ्या कुटुंबांना समाजाच्या वतीनं त्याच पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे. फक्त हगवणे कुटुंब हा विषय नाही, तर या मानसिकतेवरती आणि प्रवृत्तीच्या विरोधात संपूर्ण मराठा समाजाने आज भूमिका घेतलेली आहे.